हाय हॅलो फ्रेंड, मी आज बनवते बघा मैद्याचे बिस्किट. बघून घ्या तुम्ही. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघा काय काय आहे. तूप घेतले मी एक वाटी, मैदा, पिठी साखर, इलायची पावडर आणि बेसन आणि थोडा बेकिंग पावडर घेतली. बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही सोडा पण घेऊ शकता, बेकिंग सोडा मी घेतले बघा. असे एक भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये तूप काढायचं, ते वाटीतलं तूप काढून घ्यायचं मस्त. एक वाटी पूर्ण तूप घ्यायचं, एक वाटी पिठी साखर आणि हे दोन्ही चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा आता मी कसं करते बघा पुढं. हे पूर्ण फ्लफी झालं पाहिजे, एकदम एकजीव झालं पाहिजे. आता त्याचा कलर आहे तुपाचा, एकदम कलर पिवळा असतो ना, तूप आणि साखर मिक्स करून एकदम पिवळं पिवळं दिसतं. ते असं मिक्स करून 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 पूर्ण व्हाईट झालं पाहिजे, फ्लफी झालं पाहिजे, एकजीव करायचं पूर्ण. 5-7 मिनटं तरी मिक्स करत राहायचं, तेव्हा ते छान एकदम सॉफ्ट होतं. तेव्हाच आपलं ते मैद्याचे बिस्किट छान बनतात किंवा कुकीज नानकटाई म्हणतात. तुमच्या इकडं काय म्हणतात कमेंट करून सांगा. आमच्या इकडं नानकटाई म्हणतात. मस्त फ्लफी म्हणजे एकदम कुरकुरीत होतात आणि छान होतात. हाच मेन म्हणजे मेन पॉईंट हाच, एकदम मिक्स करून चांगलं एकदम फेटायचं तेव्हाच तो. आणि आता मैदा टाकून घ्यायचा बघा, एक वाटी जर थोडा जास्त टाकायचा मैदा, 1-1.5 वाटी टाकायचा, तेव्हाच ते छान परफेक्ट होतं. नाही तर एक वाटी टाकल्यावर थोडं माझं पातळ झालं होतं. मी परत मैदा मिक्स केला आणि मग त्याचे बिस्किट तेव्हा कुठं. आणि मैदा चांगला चाळून घ्यायचा, कारण कसं आहे फ्री आपण आणतो दुकानातून, पण त्याचं काही सांगू शकत नाही, किडे वगैरे असू शकतात, आळ्या किडे, त्याच्यामुळं चांगला छानून चाळून घ्यायचा. आणि याच्यात टाकले बघा मी 2 चमचे बेसन टाकले आणि थोडा बेकिंग पावडर किंवा म्हणा बेकिंग सोडा, सोडा जास्त, सोडा कमी टाकायचा, पावडर जास्त टाकायची कधी पण बेकिंगसाठी. आणि याच्यात मी आता टाकून पूर्ण चाळून घेते. पूर्ण चाळून घेतल्यावर बघा पूर्ण हे करून घ्यायचं. ते बघा असं मैदा राहू शकतात गाठा गाठा, त्याच्यामुळं चाळून घ्यायचं. आणि नंतर मी टाकते विलायची पावडर. विलायची आणि साखर मी बारीक करून घेतलेली आहे मिक्सरमधून. हे वाटीत बघा तूप होतं थोडंसं, बाकी मी घेऊन घेतलं, वाटीला लागलेलं होतं. आणि आता हे चांगलं हाताने मिक्स करायचं. मिक्सर ते मिक्सरनं होत नाही तर त्याच्यामुळं होणारच नाही, ते एकजीव पूर्ण करावं लागतं, त्याच्यामुळं हातानंच करावं लागतं, मिक्सरनं होणार नाही. थोडं माझ्या जनपतले आलं तर मी नंतर बेसन मैदा टाकला त्याच्यात थोडासा आणि डबल छानपैकी करून घेतलं. एक वाटी मैदा, एक वाटी पूर्ण नाही घ्यायचं बरोबर, थोडा जास्त घ्यायचा मैदा.
1.5 वाटीच्या समान. आणि बघा मी असं करून घेतले, पूर्ण एक जीव करून घ्यायचं, एक जीव पूर्ण एकदम काहीच नाही गुठळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजे. तूप आणि साखरेचं मिश्रण पूर्ण मिक्स करून घ्यायचं मैद्यात आणि मग बिस्किटं बनवायची. बघा हां, असा गोळा झाला पाहिजे त्याचा छानपैकी, असं करून घ्यायचं. छान होतात एकदम खुसखुशीत बिस्किट होतात. बाहेरचं खाल्ल्यापेक्षा घरी बनवून खाल्लेलं कधीही चांगलं. बाहेरचं कधी बनलेलं असतं कधी नाही आपल्याला काही माहिती नसतं, त्याच्यामुळं घरीच बनवायचं आणि घरीच खायचं, एकदम भारी लागतं माहिती आहे. हे अशा प्रकारे गोळा झाला पाहिजे, असे बिस्किटं करून घ्यायचे छानपैकी. बघू शकता तुम्ही, असं पूर्ण परफेक्ट बॅटर झालं पाहिजे त्याचं. आता मी गॅसवर कढई ठेवली बघा, एकदम लो फ्लेमवर ठेवायची. कढई ठेवली आणि त्याच्यात थोडं छोटंसं स्टँड ठेवलं प्लेट ठेवायला, कारण की माझ्याकडं ओव्हन आहे पण ओव्हन ठेवलेलं इथं जागा नाही आहे क्वार्टरमध्ये माझ्या जास्त, त्याच्यामुळं ओव्हन काही काढलं नाही मी. हे बघू शकता तुम्ही. आता मी गॅस घेते लावून आणि नंतर मग प्लेट ठेवते. एकदम स्लो फ्लेमवर ठेवायचं, नाहीतर जळून जातात. प्लेटला मी आता तूप लावून घेते. बघा तुम्ही, छोटीशी प्लेट आहे, त्याच्यावर कढईत बसन अशी प्लेट ठेवायची व्यवस्थित आणि ती तिच्यावर ठेवायची. मग आता तूप लावून घेते मी. बघा तूप लावलं की चिटकत नाही ती, मग थाली ते प्लेटला चिपकत नाही, आपल्या नानकट्या व्यवस्थित निघतात, तुटत नाही वगैरे काय नाही. हे दुसरे पार्लेजी वगैरे बिस्किटं खाल्ल्यापेक्षा आपले हे बरे असतात, मस्त छान होतात, एकदम खुसखुशीत झाले होते माझे बिस्किट. मी तुम्हाला दाखवतेच पुढं कसे झाले कसे नाही, बघू शकता तुम्ही. हे बघा आता मी बनवून घेते. हे बघा असे गोळे छोटे छोटे तुमच्या आकारानं तुम्हाला पद्धतीनं तुमच्या कसे बनवायचे, तुम्हाला कसा आकार ठेवायचा, चौकोन ठेवायचा, गोल ठेवायचा, कशी सजावट करायची तुमच्या हिशोबावर असतं. मी तर गोलच केले होते छोटे छोटे छान गोल करून मस्तपैकी त्यांना ठेवून दिलं प्लेटमध्ये. मी बदामचे काप वगैरे काही असं सजवट जास्त काही केली नव्हती, फक्त बनवले होते, कारण की मी दरवेळी बनवतच राहते, एवढं काही मला हे नाही झालं, त्याच्यामुळं मी सजावट काही जास्त बनवली नाही. काजू बदामचे काप काही टाकले नाही तिच्यावर, अशीच लावली. तुम्ही लावू शकता काजू बदाम, असं पूर्ण असं बारीक करून कचरा करून त्याला लावायचे, छान छान लागतात ते पण दाताखाली आल्यावर. हे माझं थोडंसं मोडलं होतं, मी काय केलं डबल काढलं त्याला, मला ठेवू नाही वाटलं ते, असं आकार त्याचा बिघडून गेला होता. मी हा बनवल्यावर तो काढला आणि डबल छानपैकी बनवून घेतला. असे छोटे छोटे बनवून घ्यायचे तुमच्या पद्धतीनं, जसे तुम्हाला आकार आवडतील तसे, चौकोनी म्हणा गोल म्हणा. मी गोलच बनवले होते पूर्ण.
आणि थोडं अंतर ठेवायचं पूर्ण बिस्किटात. मी एका प्लेटमध्ये 5 किंवा 6 5 ठेवले होते वाटतं, कारण की थोडं अंतर ठेवल्यावर त्यांना बेक होण्यासाठी जागा पाहिजे, कारण की ते फुलून निघतात पूर्ण. तेवढी मधात जागा ठेवायची थोडी थोडी, अर्धा अर्ध्या इंचाची, तेव्हा ती बेक होऊन फुलतात चांगले मस्त. बघू शकता अशा प्रकारे मी केलं होतं. छोटे छोटे तुमच्या पद्धतीने करायचं. कोणी चौकोन करतं, कोणी हार्ट शेपचे करतं, जसे त्यांना आवडतात तसे करतं. मी तर अशी केली होती गोल, खूप मस्त झाले होते एकदम. गावरान तुपातली, घरचं तूप होतं माझ्या. थोडं थोडं अंतर ठेवायचं, कारण की ते फुलायला त्याला जागा पाहिजे ना, त्याच्यामुळं मग थोडं अंतर ठेवायचं. माझी कढई बघा प्रीहीट झाली होती. प्रीहीट करून मी 10 मिनटं प्रीहीटसाठी ठेवायची पहिली कढई, तेव्हाच छान बेक होतात बिस्किटं, लवकर बेक होतात, जास्त वेळ लागत नाही. बेक नाही करून घेतले की जास्त वेळ लागतो. 15 ते 20 मिनटात बेक करून होऊन जातात बिस्किटं कढई बेक केल्यावर, जास्त टाईम लागत नाही. मग न बेक नाही केले की मग जास्त टाईम लागतो, अर्धा घंटा 35 मिनटं, 30-35 मिनटं लागतात. असे बघा मी प्लेटीत ठेवून घेतले. किती केलेत मी, 6 बिस्किट ठेवले एका प्लेटमध्ये, बघू शकता तुम्ही. आता हे 20 मिनटाकरता ठेवून द्यायचं आणि तिच्यावर झाकण ठेवायचं. झाकण असं ठेवायचं की हवा इकून तिकून गेली नाही पाहिजे. 20 मिनटासाठी ठेवून द्यायचं. झाकण असं ठेवा की त्याची हवा अजिबात गेली नाही पाहिजे. 20 मिनटं एकदम, तरी तुम्ही 10-15 मिनटानंतर खोलून बघा त्याला बेक होत आहेत का नाही होत, समजूनच जातं तुम्हाला. थोडे थोडे बेक व्हायला लागले की समजून जायचं की नाही जमलं असं म्हणून बघायचं पुढं कसं होतं कसं नाही. बघू शकता तुम्ही आता माझे मी 20 मिनिट, मी 15 मिनिटांनी खोललं होतं झाकण, माझे छान झाले ते. पुढं रिझल्ट बघू शकता तुम्ही आता. 15 मिनिटांनी 10 मिनिटांनी खोलून बघायचं झाकण, होत आहेत का नाही व्यवस्थित, काय काय नाही. तसे तर छानच होतील. परफेक्ट मेजरिंग केलं, सगळं सामान व्यवस्थित घेतलं ते छानच होतात. फक्त ते फेटावं जास्त लागतं. 5 ते 7 मिनटं फेटून त्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं, छान होतात. बघा अशी झाली माझी बिस्किट. 20 मिनटानंतर मी चेक काढले, बघितले, छान झाले एकदम. बघा असे कसे फुलले कुरकुरीत. गरम गरम असतात त्याच्यामुळे चिपकतात, थोडं थंड झाल्यावर काढायचे, एकदम छान निघतात, काही चिपकत वगैरे नाही, मग ते चिटकत पण नाही काय नाही, भारी लागतात एकदम. बघा तयार झालीत बिस्किट, या खायला. छान नानखटाई, मैद्याची नानखटाई फौजींना तर खूप आवडली होती.
एकदम छान झाली होती. तुम्हाला नानखटाई आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.